श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1856व्या भागाचं मी पठण करीत आहे.
आज वैशाख कृष्ण त्रयोदशी, रविवार, दिनांक 25 मे 2025.
उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 19/11/1994, बैठक क्रमांक 178. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग 31वा. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी या हितगुजामध्ये पुढे म्हणतात, तुम्ही भगवंताची जेव्हा सेवा विशेष बुद्धीने कराल तेव्हा तो तुमची इच्छा पूर्ण करीतच असतो. त्यासाठी तुम्हाला भावना प्रकट करता यायला पाहिजे. तू संतुष्ट हो, तू प्रकट हो असे आळवून त्याला तुम्हाला सांगता यायला पाहिजे. मानव जातीची दया या ईश्वरी शक्तीला आल्यावरच ती शक्ती मनुष्य रूपाने या भूतलावर येत असते व तिचे ठराविक कार्य पूर्ण झाले की पुन्हा निघून जात असते.
हे अनादिकाळापासून अखंडपणे पृथ्वीवर कोठे ना कोठेतरी चालूच असते.
ही शक्ती कधीही मनुष्याचा सूड घ्यायला येत नसते. मानवाला त्या शक्तीनेच जन्माला घातले असल्याने तीच त्याला आजपर्यंत सांभाळीत आली आहे. मनुष्य सकाळी उठताना उपाशी उठला तरी रात्री त्याला जेवूनच झोपवीत असते. म्हणूनच तुम्ही कोणीही या शक्तीची टिंगल करू नका. त्या शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा. ही शक्ती सर्वांनाच अनुभवता येत नसते. जे खरोखरी व्रतवैकल्य करतील त्यांना ती अनुभवता येईल. वृक्षाची सावली जशी सर्वांना अनुभवता येते तसेच ही शक्ती एकदा जागृत झाली की सर्वांसाठीच जागृत होत असते. कुलदेवतेची परंपरा उपासना नीट सांभाळल्यावरच कालांतराने त्या कुलदेवतेचे गुण घेऊन एखादी व्यक्ती त्या कुळात जन्माला येत असते व सर्व पिढ्यांचा उद्धार करीत असते. कुलदेवतेची सेवा अखंड व नियमबद्ध करणे फारच कठीण असते. तो काही पोरखेळ नसतो. कुळात ईश्वरी गुण घेऊन येणाऱ्या व्यक्तीच संत गुरु पुढे बनून त्यांचे कार्य करीत असतात. ईश्वरी शक्तीची सतत आठवण ठेवणं, घरात येता जाता फोटोला नमस्कार करणं ही सुद्धा एक प्रकारे उपासनाच असते.
तुम्हीही सर्व भाग्यवान असल्यानेच अशा ईश्वरी शक्तीपाशी येऊन पोचले आहात. तुम्हाला तिचे गुणगौरव करता यायला पाहिजे. तुमचे हृदय कोमल बनू लागले की तुम्ही आमच्याबद्दल समाजात भावना व्यक्त करू शकता. या कार्याचा प्रचार करताना तुम्ही माझ्याविषयी भावना व्यक्त करताना तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ देऊ नका. काही भक्तांना असे अश्रूच आवरताना कठीण जाते, हे योग्य नाही. तसे अश्रू येत राहिले तर भावना व्यक्त करण्यासाठी शब्द कसे बाहेर फुटणार? ईश्वरी शक्ती केवळ कर्मकांडाने प्रसन्न होत नसते, तर तिची सेवा नामस्मरण केल्याने सुद्धा प्रसन्न होत असते. आम्हीच तुम्हा भक्तांना नोकऱ्या, व्यवसाय, धंदे चालवून तुम्हाला पैसा मिळवून देत असतो. तेव्हा तुमच्याकडून आम्ही काय अपेक्षा करणार आणि तुम्ही तरी जास्तीत जास्त आम्हाला त्यातून काय देणार? म्हणून आम्ही तुमच्याकडून कसलीच अपेक्षाही करीत नसतो. तेव्हा तुम्ही येथे सेवा करताना कसलीही कुरकुर करू नका किंवा सेवेची नाटकेही करू नका. मधल्या काळात काही भक्तांनी सुवर्णाची तुळशीपत्रे व बिल्वपत्रे तसेच अंगठ्या अर्पण केल्या होत्या. त्यातील काही वस्तू चांदीच्या निघाल्या व त्यावर सोन्याचा मुलामा दिला होता. असे कोणीही मुद्दाम करू नका. असे वागेल त्याला शासन हे असतेच. सोनारांनीच तुम्हाला फसवले असेल तर त्याचा दोष त्याला लागेल. तुम्ही प्रामाणिकपणे तुमची सेवा करीत राहा. तुमची सेवा कधीही फुकट जाणार नाही. माझेही आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 10/12/1994, बैठक क्रमांक 179. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचा भाग 32वा मी सुरू करीत आहे. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, भगवंताने 4 युगांची व्यवस्था या विश्वासाठी केली होती. त्यातील 3 युगे कृत, त्रेता व द्वापार आजपर्यंत संपून गेले आहेत व शेवटचे कलियुग आता सुरू आहे. या युगात विश्वामध्ये देशादेशात, धर्माधर्मात, घराघरात वाद वितंडवाद होत राहणार आहेत. कधीही शांतता राहणार नाही. जी माणसे भगवंताची म्हणजेच त्या ईश्वरी शक्तीची सेवा करतील व जे धर्माचरण करीत राहतील त्यांचे फक्त संरक्षण ईश्वर करणार आहे. त्यासाठी ते स्वतः अवतार घेतील, नाहीतर अंश रूपाने येऊन सर्वांना मार्गदर्शन करतील. आजपर्यंत त्यांना जेव्हा हातात शस्त्र घेऊन दैत्यांना व दैत्यवृत्तीच्या मानवांना त्यासाठी मारावे लागले तेव्हा ते क्षत्रियांच्या भूमिकेत राजा म्हणून येथे अवतरले. तसेच जेव्हा त्यांना धर्मरक्षणासाठी येथे यावे लागले तेव्हा ते आदिशंकराचार्यांच्या सारखे गुरुरूपाने अनेक वेळा इथे अवतरले आहेत. आजपर्यंत त्यांनी तसे गीतेस दिलेले वचन पाळून सर्वांनीही तसेच वचनाप्रमाणे वागावे असे दाखवून दिले.
कलियुगाचा परिणाम म्हणूनच हल्ली समाजात घराघरातून पती पत्नींचे, वडिलांचे, मुलांचे कुठेही विशेष पटताना दिसत नाही. त्यातूनच घरात मोठाले वाद निर्माण होऊन एकमेकांची तोंडे न पाहण्यापर्यंत परिस्थिती जात असते. एक प्रकारे हा कलीचा घरात चंचू प्रवेशच झालेला यातून आढळतो. हल्ली मुलांना जास्त धाकात ठेवले तरी त्रास होतो व एकदम मोकळे म्हणजे तुमच्या भाषेत फ्री ठेवले तरी वातावरण अखेरीस बिघडतच जाते. कलीच्याच आगमनामुळे घरातील स्त्रिया मुलांच्या आवडीच्या वस्तू, कपडे, लत्ते वाढलेत, त्यामुळे खर्च वाढत चालले आहेत व अखेरीस पुरुष मंडळींना त्यासाठी जास्त पैसे कमवावे लागतात. त्यातूनच भ्रष्टाचाराचा जन्म झाला आहे. आज समाजात ही भ्रष्टाचार संस्कृतीच जोरात फोफावत चालली आहे. भ्रष्टाचाराच्या पैशात मौज मस्ती भरपूर करता यायला लागल्याने त्या पैशाला फार महत्त्व आले आहे.
मुलांना मजा करायला आईने पैसे दिले नाही तर मुले आईवर हात उगारू लागली आहेत.
तसेच काही मुले स्वतःच्याच घरात चोऱ्या करून पळू लागले आहेत. स्वतःच्या मुलाने गैरव्यवहार केले तर आई वडील पोलिसात जाऊन तक्रारही करू शकत नाहीत. त्यामुळे अनेक तक्रारी घेऊन इथे असे आईवडील येत असतात. मी त्या सगळ्यांना मार्गदर्शन करीतच असतो. हल्ली मुलीही काही कमी नसतात. विवाह संबंधात जातपात राहिलेलीच नसल्याने
आई वडिलांना न सांगता बाहेर पळून जाऊन मुली लग्न करू लागल्या आहेत.
अशा पालकांना त्या मुली जावयाला मी सांगेपर्यंत घरात घेऊ नका असे सांगत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.